महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे नाव एक ठसा आहे. सत्ता असो वा नसो, राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यावर त्यांची पकड आहे. त्यांच्या एका फोनवर अनेक वेळा राजकीय समीकरणं बदललेली आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रानं अनेक वेळा पाहिलं आहे. अगदी तसंच पुन्हा एकदा सोलापूरच्या राजकारणात पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये मागील काही 2 दिवसात मोठ्या घडामोडी घडल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांनी अचानक पक्षावर नाराजी व्यक्त करत विरोधात बोलायला सुरुवात केली. शेवटचा श्वास असेपर्यंत शरद पवारांसोबतच राहणार असं म्हणणारे काका साठे शरद पवारांवर नाराज झाले. साठे यांना न सांगता जिल्हाध्यक्ष पदावरून दूर करण्यात आलं. यामुळे काका आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. ही नाराजी इतकी वाढली की काका साठे पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. एवढंच नव्हे तर त्यांना घेण्यासाठी शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप या तिन्ही पक्षांकडून ऑफर्स मिळाल्या. भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी तर थेट त्यांच्याशी संवाद साधला. पण या दरम्यान शरद पवारांचा एक फोन झाला आणि सगळं काही तात्पुरतं का होईना थांबलं. बुधवारी संजय पाटील घाटणेकर यांनी बारामतीला जाऊन शरद पवारांची भेट घेतली. काका साठे हे ज्येष्ठ आहेत, त्यांना थांबवावं याबाबत आपण त्यांच्याशी बोलावे अशी विनंती घाटणेकर यांनी पवारांना केली. त्यावर शरद पवारांनी लगेचच मोबाईल काढला आणि स्वतः काका साठेंना फोन करत भेटायला या असा निरोप दिला. पवारांच्या एका फोननंतर काका साठे यांनी आपला निर्णय तात्पुरता पुढे ढकलल्याची माहिती मिळत आहे. आता पवारांची प्रत्यक्षात भेट झाल्यानंतर काका साठे आपला निर्णय मागे घेतील असं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.